आज काय स्पेशल होणार आहे हे तर तुम्हाला थंबनेल बघून कळालंच असेल. तर आज आम्ही बनवणार आहोत आमरस पोळी. त्यासाठी मी सर्वात सुरुवातीला उठली की रिया आणि इशूला चहापाणी झाल्यावर आंघोळ घातली, त्या दोघींना कपडे घातले आणि म्हटलं की चला तुम्हा दोघींना तयार करून दिलं की मग सिद्धी आणि निष्ठा तर मोठ्या आहेत, त्यांचं ते आंघोळ करून स्वतःचे स्वतः तयार होऊ शकतात. म्हणून मग मी या दोघींना तयार केलं. आमचा दरवाजा हवेने खूप पुढे जातो म्हणून आम्ही असं आयडिया केलेली आहे त्याला लावण्यासाठी की तो पुढे येऊ नये म्हणून. त्यानंतर मग पावडर लावली, गंध काजळ लावला. पण आमच्या इशूला ना काजळ लावायला आवडत नाही. ती म्हटली मामी मला फक्त पावडर लाव, काजळ लावू नको. आणि निष्ठाने मग तिला एक फटका दिला की काजळ लाव म्हणून. पण मी म्हटलं तिला नाही लावायचे काजळ, तर आपण नको लावायला तिला काजळ. आणि मग तिला पावडर लावली, दोघींना मस्तपैकी मेकअप केलं. तर आज पुरणपोळी बनवण्याचं खास कारण म्हणजे मी उद्या म्हणजेच दुसऱ्या दिवशी पुण्याला रिटर्न जाणार होती. या सगळ्या पोरी आजीजवळ राहणार होत्या, पण आई म्हटल्या की तू आहे तोपर्यंत एकदा आमरस पोळी करून घेऊया आपण. गावाकडे गेलो आणि आमरस पोळी नाही खाल्ली असं तर होणार नाही ना. मग म्हटलं चला करूया आई आपण. आणि त्यानंतर मग मी अंथरुणाच्या घड्या घातल्या, कारण की पोरी खूप लेटपर्यंत झोपलेल्या होत्या आणि त्यांनी घड्या पण घालू दिल्या नव्हत्या. मग मी म्हटलं की चला घड्या घालून घेतल्या आणि पोरींना परत गरम पाणी करून दिलं आणि सिद्धी आणि निष्ठाला म्हटलं तुम्ही आंघोळ करून घ्या, तोपर्यंत मी तयारी करते स्वयंपाकाची. मग सगळ्यात सुरुवातीला मी थोडंसं किचन आवरलं आणि तोपर्यंत रिया आली, तिला काही ना काही हवं असतं, तिला नादी लावलं. तोपर्यंत इशू आली. मग त्या दोघींना खेळायला सांगितलं आणि हरभऱ्याची डाळ निवडायला घेतली. तर हे बघा यांची एवढी मस्ती, जिथे जाईल तिथे मस्ती करणार आहेत. आता मी उद्या गेल्यानंतर आईंचं कसं होणार आहे या चार पोरींमध्ये काय माहिती. मला डाळ निवडू लागतायत या. त्यानंतर कुकरला डाळ घातली आणि भरपूर जण त्या डाळीची चव जाते म्हणून धुत नाहीत, पण मला नाही आवडत न धुता कोणती वस्तू वापरायला. त्यामुळे मी पहिल्यांदा हरभऱ्याची डाळ धुवून घेतली. आई मला नेहमी ओरडतात की धुत जाऊ नको, त्याची चव जाते, पण मी धुतेच तरी पण. त्यानंतर मग मी कुकर लावला आणि दुसऱ्या तयारीला लागली. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत म्हटलं की चला पोरींनो फटके देते मी तुम्हाला, तुम्ही आंघोळीला का गेले नाही म्हणून त्यांच्या मागे लागली आणि मग त्या पळत आंघोळीला गेल्या. सिद्धीचा हात पोहोचत नाही म्हणून ती कमरवर चढून नळ चालू करते. इकडे या पोरींचं काहीतरी चाललेलंच. आजी चालली होती बाहेर म्हणून त्या रडत होत्या की मला पण आजीसोबत जायचे. आजी जात होती पुरणयंत्र आणण्यासाठी, कारण की आमच्याकडे पुरणयंत्र नव्हतं. त्यानंतर निष्ठा आंघोळ करून बाहेर आली तोपर्यंत आणि रियाची आंघोळ झाल्यानंतर ब्रश करायला चालू होतं. तिने ब्रश करून झाला आणि हा निष्ठाला ड्रेसच येत नव्हता, ती रडायला लागली. मग तिचा ड्रेस चेंज केला आणि इथे मारामारी चालू झाली. इथे प्रत्येक वेळेस निष्ठाना काहीतरी चुकीचं करते. त्यानंतर मग आईंनी पीठ मळून घेतलं, कारण की त्यांना वाटतं की मी मीठ कमी टाकते पिठाला आणि पुरणपोळीला मीठ जास्त लागतं, म्हणून त्या मला कधीच पुरणपोळीच्या वेळेस एकतर म्हणतात की मीठ जास्त टाक, नाहीतर मग मी मळते पीठ. आभाळ देखील खूप आलेलं होतं. मग मी कपडे धुवून वरती आई पीठ मळेपर्यंत सुकवायला आली. बघा ना किती आभाळ आलेले आहेत. त्याच्यामुळे मला तर माहिती आहे की आता जरी कपडे वाळू घातले तरी काही वेळानंतर खाली यावंच लागणार आहे आम्हाला कपडे काढण्यासाठी. आणि खाली येऊन बघते तर काही डाळच शिजली नव्हती. बापरे. मग परत पाणी टाकलं, परत ती शिजायला घातली आणि म्हटलं आता डाळ शिजेपर्यंत भात लावून घेते. भातामध्ये तांदळामध्ये पण थोडेसे किडे झाले होते, कारण की आम्ही सगळीकडे पुण्यालाच असतो आणि तांदूळ गावाकडे नेऊन ठेवले होते पप्पांनी, त्यामुळे मग लक्ष द्यायला कोणी नव्हतं. मग पोरींना इथे मँगो खायचा होता, तर निष्ठाने वर चढून मँगोसाठी बघा किती तिचे धडपड चालू आहे, तर यांनी खाल्ला म्हणून. मग कशा तरी कुकरच्या शिट्ट्या झाल्या आणि तोपर्यंत मग मी कांदा वगैरे मसाल्यासाठी, म्हणजे आमच्याकडे येळवण्याची आमटी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात त्याला, तर येळवण्याच्या आमटीसाठी मी मसाला फ्राय करायला घेत होती. त्यासाठी दोन बारीक कांदे कापून घेतले होते आणि त्याचसोबत मी खोबरं देखील टाकते त्याच्यामध्ये भाजण्यासाठी. बस कांदा आणि खोबरं, बाकी काही टाकत नाही आम्ही तर सहसा. पाणी संपलं होतं म्हणून बोरचं पाणीही देखील भरून घेत होते मी.
आणि अशा प्रकारे माझं काम चालू होतं आणि सिद्धी माझी शूट करत होती. पहिल्यांदा मला कोणीतरी शूटिंग करणारं भेटलं होतं, नाहीतर दरवेळेस माझी मला शूटिंग करावी लागते, त्यामुळे क्लिअर करता येत नाही. तर मग इथे डाळ शिजली म्हटले आई, मग म्हटलं चला मी वाटून घेते. मी सहसा तर डाळ शिजल्यानंतर पहिल्यांदाच वाटून घेते. कोणी कोणी काय करतं की डाळ शिजली की मग त्यात साखर किंवा गूळ घालून अगोदर गरम करून घेतं आणि त्यानंतर वाटायला चालू करतं. पण मला असंच आवडतं वाटायला, कारण की मला वाटतं हे गरम गरम लवकर वाटून होईल. तर मी सहसा अशीच वाटते. आमच्याकडे म्हणजे सासरी सगळे नंतरच वाटतात, मी एकटीच अशी आहे की मी पहिल्यांदा वाटून घेते. तुम्ही कसं वाटतं? तुम्ही पहिलं की नंतर वाटतं साखर टाकून? इथे एक एक जण लाईनीमध्ये आलं होतं की आता मला करू द्या, मला करू द्या. निष्ठाने केलं, त्यानंतर सिद्धीने देखील केलं. सिद्धीला भाजायला चालू झालं म्हणून ती म्हटली की मामी आता बास, मी नाही करू शकत, मी उठते. मग रिया म्हटली आता मग मी करू का? मग रियाने केलं. रिया तर काय ऐकायच्या नाव का ह्याच्यातच नव्हती. तिला म्हटलं चल आपण दोघी करू आणि नादी लावून तिला बाहेर पाठवलं. आणि मग मी पातेल्यामध्ये पुरण काढून घेतलं आणि साखर टाकली त्याच्यामध्ये. ते आता चांगलं म्हणजे एकजीव होईपर्यंत, चांगलं मिळून येईपर्यंत त्याला कमीत कमी 10 मिनिट तरी मला मंद गॅसवरती त्याला हलवावं लागणार आहे. चांगलं त्याची पोळी चांगली झाली पाहिजे. तशी मी पोळी कधीच बनवली नाही आहे, आई नसताना कधीतरी करते, पण माझ्या पोळ्या फाटल्या जातात. आणि मग म्हटलं चला मी आई आमटी करून घेते, तुम्ही नंतर पोळ्या करा. पण तेवढ्यात लाईट गेली आणि मग माझं काम राहिलं.
लाईट गेली तर आता काय करायचं? मग म्हटलं चला मी आई तळण काढून घेते पुरण परतीत परतीत. आणि मग मी पापड तळायला चालू केले. पापड हे आम्ही आताच बनवले होते. मी जातानाच डाळ गावाकडे घेऊन गेले होते. म्हटलं गावी जाऊन अजून कुठे इकडे तिकडे करत बसण्यापेक्षा जातानाच घेऊन जावी. त्याचसोबत मी चकल्या आणि वेफर्स देखील तळले, कारण की आम्ही यावर्षी कुरवड्या केलेल्या नव्हत्या, तर खूप कमी आहेत कुरड्या, म्हणजे मोजून 10-12 कुरड्या राहिलेल्या आहेत. त्यामुळे मग म्हटलं की कुरड्या जास्त नको तळायला, एकच कुरडई तळली. आणि हे बघा इथे सिद्धीचं लगेच तिला वास गेला की पळतच आली खायला, आणि तिचं झालं की मग बाकीच्यांनी लाईन लावली. आणि म्हटलं तसं पाऊस यायला सुरुवात झाली, कपडे उडून जाऊ लागले. मग आम्ही टेरेसवर आलो आणि कपडे काढायला सुरुवात केली आणि त्यानंतर खाली गेलो. मग लाईट काही आलेली नव्हती, त्यामुळे मग पोरीने फक्त रस आणि पुरणपोळी खाल्ली. आम्ही वरतून कपडे आणेपर्यंत आईंनी पुरणपोळी बनवायला सुरुवात केली होती आणि त्याचसोबत त्यांनी रस देखील बनवून ठेवलेला होता. मग पोरींना मी तेच खायला दिलं. त्यानंतर लाईट आली आणि मग मी वाटण काढून घेतलं आणि येळवण्याच्या आमटीला फोडणी दिली. त्याच्यामध्ये ही एक गंमत अशी झाली की आईंनी म्हटल्या की आता आपल्याला खायला भात आमटी लागेल, तर त्यांनी बिना वाटणचीच आमटीला फोडणी दिली होती आणि त्यांनी जसा तडका दिला तशी लाईट आली. मग त्यांनी परत बाजूला झाल्या आणि म्हटलं आता परत तू कर, ते मी केलेली आमटी पण त्याच्यामध्येच ॲड कर. मग मी पण तसंच केलं, मस्तपैकी तडका दिला, हे येळवणी घातलं त्याच्यामध्ये, आमच्याकडे याला येळवणी असं म्हणतात. आणि आईने केलेली आमटी पण त्याच्यामध्ये टाकली आणि मस्त अशी आमटी तयार केली मी. आणि आईने तोपर्यंत रस वगैरे सगळं करून झालेलं होतं आईंचं. मला मिक्सरमध्ये वाटलेला रस आवडतो, तो हाताने चुरलेला आवडत नाही, म्हणून मी काही रस खाल्ला नाही, पण मस्त जेवण झालेलं आमचं. आणि ही अशी पुरणपोळी झालेली तयार, हे ताट. आणि मग मुली तर अगोदरच जेवण घेतलेल्या, मग आई आणि पप्पा आणि मी जेवायला बसलो. असा झाला.